नमस्कार. Sankranti म्हटले की हळदीकुंकू कार्यक्रम आलाच. हळदी कुंकवाच्या या कार्यक्रमाला अनेक गृहोपयोगी वस्तूंचे वाण दिले जाते व सोबत haladi-kunku देखील. हळदी कुंकवाच्या या पुड्यांमध्ये अनेक नवीन व्हरायटी आपल्याकडे आलेल्या आहेत. हळदी कुंकवाचे पान, फुले, कोन वगैरे तर पूर्वीपासून आहेतच. आता या नवीन डिझाईन आलेल्या आहेत आणि या फक्त आमच्याकडेच मिळतील. दिसायला आकर्षक व खास वैशिष्ट्यपूर्ण डिझाईनमध्ये येणारे हे सेट फार कमी किमतीला मिळतात. haladi-kunku ठेवण्यासाठी अनेक प्रकारचे karande वापरले जातात. या करंड्यांना 12 महिने मागणी असते. नियमित उपयोगात येणारी ही वस्तू आहे. haladi-kunku करंड्याच्या लेटेस्ट व्हरायटी आपल्याकडे उपलब्ध आहेत. फायबरपासून बनलेले हे karande टिकाऊ तर आहेतच, पण मुख्य म्हणजे हे खूपच आकर्षक आहेत. सिल्वर किंवा गोल्डन फिनिशिंगमध्ये विविध डिझाईन उपलब्ध आहेत. हे karande 50 ते 150 रुपयाला एक याप्रमाणे विकले जातात, परंतु खास करून Sankranti सणासाठी म्हणून हे सर्व जवळजवळ निम्म्या किमतीत उपलब्ध आहेत. ही सवलतीची किंमत फक्त Sankranti सणापुरती मर्यादित आहे, साधारणतः 1 महिना. नंतर मात्र या वस्तू होलसेल रेटमध्ये देखील महाग पडतात. तसेच डझनपेक्षा कमी घेतल्यास यांच्या रिटेल किमतीला विकल्या जातात. कुंकवाच्या या करंड्यांमध्ये लहान मोठ्या आकाराच्या जवळजवळ 25 डिझाईन उपलब्ध आहेत. अतिशय सुंदर अशा या करंड्यांना Sankranti वाण देण्यासाठी मोठ्या प्रमाणात मागणी आहे. ही वस्तू सर्वांना आवडणारी व उपयोगी अशी आहे. शिवाय नेहमीच उपयोगात येणारी असल्यामुळे ज्यांना हे वाण म्हणून दिलेले आहे ते लोक आपली नक्कीच रोज आठवण काढतील चांगली वस्तू दिली म्हणून. मोठ्या प्रमाणात असणाऱ्या मागणीमुळे यातील एखादी डिझाईन ऐनवेळी आपल्याला मिळणार नाही, परंतु अनेक सुंदर डिझाईनचे पर्याय उपलब्ध आहेत. तरी एकदा आपल्या दुकानाला जरूर भेट द्यावी किंवा व्हॉट्सअपवर मागणी नोंदवावी. कुंकवाच्या या करंड्यांशिवाय अशीच कायम मागणी असणारी आणखीन एक वस्तू म्हणजे chaurang. छोट्या चौरंगांचा उपयोग देवाच्या मूर्ती ठेवण्यासाठी तसेच दिवा, समई, फ्लॉवर पॉट किंवा शोपीस वगैरे ठेवण्यासाठी देखील होतो. 2 इंचांपासून असे chaurang उपलब्ध आहेत. या चौरंगांच्या किमती 50 रुपयांपासून आहेत, परंतु Sankranti निमित्त फक्त रुपयांपासून मिळू शकतात. यांची किंमत पे डझनपासून पुढे आहे. टिकाऊ व आकर्षक असे chaurang वाण देण्यासाठी खूपच उपयोगी आहेत. चौरंगांच्या या डिझाईन व्यवस्थित व आकर्षक बॉक्स पॅकिंगमध्ये मिळतात, त्यामुळे हे देतानाही व्यवस्थित दिसतात व महागडे वाटतात. शिवाय दीर्घकाळ टिकू देखील शकतात. त्यामुळे वाण म्हणून आपण यांचे वाटप केल्यास लोक नावे ठेवणार नाहीत. वाण देण्यासाठी या व्यतिरिक्त अनेक वस्तूंचा खजिना आपल्या दुकानात उपलब्ध आहे. यांचे व्हिडिओ आपण यानंतरच्या पुढच्या एपिसोडमध्ये पाहणार आहोत. तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे व योग्य किमतीत वाणाच्या वस्तू मिळवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करावा. धन्यवाद.